तर पुन्हा एकदा सीलिंकचा प्रवास करण्यासाठी आम्ही तर खूप जास्त एक्सायटेड आहोत, कारण की आवडतं, खरंच आवडतं. एखाद्या गोष्टीसाठी आपण लवकर पोहोचणार असू तर खूप छान वाटतं. हे बघा, तिचे पप्पा आमच्या छोट्या नॅनोला अगदी शंभर पर्यंत पोहोचवतात. आज मुंबई एकदम क्लिअर दिसते. बंदरला येऊन पोहोचलोय, काम आहे त्यामुळे. पण इथून आता बाहेर कधी पडू ह्याची काही गॅरंटी वाटत नाही मला, कारण की एवढं ट्रॅफिक आहे, एवढं एकदम गर्दीच गर्दी आहे, गर्दी आहे. लहान मुलींचे फ्रॉक आहेत, मस्त शॉप आहे बघा छोटंसं. मस्जिद बंदरला ऋषीला खेळणी घेतली आहेत आणि मस्त मस्त इकडे भरपूर सारी स्वस्त आणि सुंदर अशी खेळणी आहे. एका छोट्याशा गल्लीमध्ये मस्त एवढं मोठं दुकान आहे. आणि ऋषीने केवढ्या गाड्या घेतल्यात बघा. बाप रे, खुश ऋषी, हॅप्पी. बंदरच्या एवढ्या मोठ्या गर्दीत एकटीच फिरते मी. ऋषी, ऋषीचे पप्पा एक साईडला गाडी लावून थांबलेत आणि काय काय वस्तू बघण्यासाठी मी म्हणजे आली आहे. सगळं होलसेल मार्केट आहे, कपड्यांचं वेगवेगळं आहे, पुन्हा आता पुढे भांड्यांचं वेगवेगळं आहे, घरातले जे आपले क्रोकरी लागते त्यांचंही सगळं वेगवेगळं इकडे मार्केट आहे. चला, इथे तर फर्स्ट शॉप दिसलंय, बघूया आता. मी चालून चालून फार दमले, फार दमले, मला कुठे शॉपच दिसत नव्हतं आधी, म्हणजे सगळे कपड्यांचंच दिसत होतं. ठीक आहे, बघूया आता कुठे कुठे काय काय मिळतंय ते. मस्जिद बंदरचं पूर्ण मार्केट मिळून मला जी हवी आहे ना हळदी कुंकूसाठी वाण, ते मिळालंय. वाव, तर हे कसं डझन देत आहेत ते बघूया. एवढं सगळं फिरून इथे मला ज्या हव्यात त्या छोट्यावाल्या डिश मिळाल्यात. याची प्राईस वगैरे मी सगळं तुम्हाला एंडपर्यंत सांगते. गुगल पे वगैरे होत नाही इथे, त्यामुळे कॅशच आणावी लागते, असं सगळं आहे. मस्जिद बंदरच्या एखाद्या शॉपमध्ये भरपूर छान शूटिंग करेल असं वाटलं होतं, पण ही एकंदरीत गर्दी बघता मी काहीच शूटिंग म्हणजे एकदम थोडंसं शूटिंग केलंय आणि खूप म्हणजे खूप दमायला झालंय. खरंच एवढ्या गर्दीची आता अजिबात सवय नाही उरली आहे ना, तर फार म्हणजे फार दमायला झालंय. ऋषीला मात्र मी भरपूर खुश केलंय. ऋषी, तुला काय काय घेतलं मम्माने, पटपट दाखव बघूया. मी मोठा ब्लॉग मस्जिद बंदरला जाऊन करणार या हिशोबाने आलेली, बट ठीक आहे, हा जो काही केलाय तो तुम्ही बघा, नसेल आवडला तर सोडून द्या आणि आवडला तरी पण लाईक करा. ऋषी दाखव. वा, या बघा, मस्त मस्त ऋषीला भरपूर गाड्या घेतल्यात, एक दोन तीन नाही अशा भरपूर घेतल्या. ऋषी खुश झालाय. आणि ऋषीला काय काय घेतलं, होळीची तयारी दाखव इकडे, होळीची तयारी बंदूक. आणि मी हे खूप छान असं वाण घेतलंय.
मुंबई मोलेक्स.
आणि ऋषीचे पप्पा मला याची प्राइस वगैरे विचारतात, पण मी काही सांगणार नाहीये. तुम्ही मला कमेंट करा, मग मी तुम्हाला हळूच सांगेन. <laughs> खूप छान. मला या डिश आहेत ना, मी एवढ्या ऑनलाईन फ्लिपकार्ट, अमेझॉन सगळी सगळीकडे बघितल्या, पण ह्या सगळ्याची किंमत वीस पंचवीस रुपये अशी होती. तुम्हाला किती वाटते ह्याची किंमत? मला इथे कितीला पडलं असेल नक्की कमेंट करा. मस्त मिळाले. केळीचं पान आहे बघा,
त्या दिवशी मागे बसतोयस ना?
म्हणजे आपण हे नैवेद्यासाठी देवाला दाखवू शकतो. ह्याच्यामध्ये छान नैवेद्यासाठी असं म्हणू शकत नाही आपण, जे जेवणाला जे ताट वापरतो तेच आपण नैवेद्याला ठेवतो, पण हे जेवणासाठी आपण वेगळं ताट नैवेद्यासाठी ठेवू शकतो. आणि मस्त आहे आणि असं फील येईल मुंबईत आपल्याला केळीच्या पानात ठेवल्याचं.
भरपूर आहे.
कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. मस्जिद बंदरवरून सगळी शॉपिंग करून आता निघाली आहे घरी जाण्यासाठी आणि आत्ता वाजलेत बरोबर सात. मी दाखवते तुम्हाला, सात वाजून एक मिनिट झालंय आणि निघालोय आता घरी जाण्यासाठी. आणि आता आहोत आम्ही फ्रीवेच्या सिग्नल जवळ आणि आता पुन्हा आपण घरी जाताना सीलिंकने जाणार आहोत. तर बघूया आपण किती वेळामध्ये पोहोचतो. सीलिंकने जाण्यासाठी इथे तर बघा अठ्ठावीस मिनिटं दाखवत आहेत, म्हणजे गुगल मॅप तर आपल्याला अठ्ठावीस मिनिटं दाखवत आहेत, पण बघूया आपल्याला एक्झॅक्ट किती वेळ लागतोय घरी पोहोचण्यासाठी. अठ्ठावीस मिनिटापेक्षा कमी लागतोय की जास्त लागतोय वेळ. बाकी इकडे आहे ऋषी. ऋषी हाय कर.
रुसला.
आणि ऋषी रुसलाय आणि इकडे आहेत ऋषीचे पप्पा ॲज युज्युअल गाडी चालवताना, त्यामुळे त्यांना काही बोलायलाच मिळत नाही. आणि भरपूर सारं ट्रॅफिक आहे. ठीक आहे, सीलिंक वरून आपण रपरप घरी जाणार आहोत. आता आपण आहोत फ्रीवे वरती. सगळे एकाच मस्त फ्रेम मध्ये कॅप्चर झालंय. ही आपली मुंबई आणि ही आपली मुंबईची धकधक लोकल ट्रेन आणि हा बाजूचा रोड कोणता आहे?
हा शिवडीवरून एंट्री घ्यायला अटल सेतूला
तर आता आपण अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा म्हणजेच अटल सेतूसाठी आपण आता एंट्री घेतली आहे. अरे वा, मस्त. आणि बाजूचे हे असणारे मोठे मोठे टॉवर.
चालू ठेवा.
बाय बाय मुंबई बोला Rishi, bye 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 करा, बाय बाय.
बिल्डिंग
Bye bye.
आता दाखव हा व्ह्यू समोरचा तो दिसतोय बघ तुला.
मम्मी, आपण कुठल्या वाल्यावर
आणि हा अटल सेतू, वाव.
तो फ्रीवे गेला पुढे वडाळ्याला
आणि हा इकडे फ्रीवे गेला वडाळ्यासाठी
आणि आता
आणि हा समोर दिसतोय तो अटल सेतू.
पूर्ण रंगीबेरंगी.
मस्त एकदम भारताचा सगळा झेंड्याचा कलर आहे आणि छान वाटतंय खरंच. तुम्ही प्रवास कधी करणार असाल ना, संध्याकाळचा प्रवास करा, मस्त वाटतं.
आणि खाली खाली खाली
उलवे, उरण, जे एन पी टी, Nhava Sheva, Pune आणि गोवा.
चलो.
चलो घर पे.
आमचा ऋषी बोलतोय बघा काय,
आता रस्त्याला ऋषी गाड्या बघितले.
चलो घर पे. हंड्रेडच्या स्पीड पर्यंत पोहोचलोय आपण. खूप भारी वाटतंय. हे बघा, आपण समुद्रावरून चाललोय.
समोर सेतू. गाड्या भरपूर आहेत, संध्याकाळची वेळ आहे ना.
हा, संध्याकाळची वेळ असल्यामुळे गाड्या पण भरपूर आहेत.
B M W, B M W.
सात वाजून एकोणीस मिनिटं झाली आहेत आणि समोर नवी मुंबईच्या मस्त मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स दिसायला लागल्यात एकोणीस मिनिटात.
आता मी आपण आपण आता आपण जातोय घरात.
हा, आणि आम्ही आता जातोय आमच्या घरी.
घरात घरात.
आता सात पंचवीस झालेत आणि आम्ही आता उलवेची एक्झिट घेतली आहे.
Exact सात
सात पंचवीस. परफेक्ट गुगल मॅपने दाखवल्याप्रमाणे त्याच वेळेप्रमाणे आम्ही घरी पोहोचलो. खूप छान मस्त मस्जिद बंदर आणि ती बऱ्याच दिवसानंतर गेलेल्या ते छान मस्जिद बंदरच्या गर्दीमधला वेळ, पुन्हा ते वानाची केलेली खरेदी, असा सगळा आजचा व्लॉग होता. कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. मोठा व्लॉग असा त्या शॉपमध्ये करायचं असं ठरवलेलं, पण नाही, प्रचंड गर्दी असल्यामुळे काही तेवढं शक्य नाही झालं. पण जे काही मला जमेल तेवढा व्लॉग मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि मस्त सिलिंगचा प्रवास एकदम आनंददायी, नक्की सिलिंगवरून एकदा सगळ्यांनी प्रवास करावा असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.